Madhuri Misal आणि माझ्यात कोणताही वाद नाही, एक सहकारी म्हणून मी त्यांना सूचना केल्या, असं स्पष्टीकरण Sanjay Shirsat दिलंय. तर राजीनाम्याच्या बातम्यात तथ्य नाही असं देखील ते म्हणाले.
त्यांना मी सूचना अशीच केली होती की जर तुम्हाला अशा बैठक घ्यायची असेल तर मला कल्पना द्या, जेणेकरून तुम्हाला बैठका घेऊन काही जर निर्णय योग्य वाटत असेल, घ्यायचा असेल तर त्याला माझी संमती, मग पुन्हा ती फाईल फिरवा, मान्यता सादर, मग मी मान्यता द्यायची, मग ते कुठं पुढे जायचं. तर या या सगळा प्रकार टाळण्यासाठी मी एक माझी सहकारी म्हणून, ते चांगले काम करतायत, माझी सहकारी म्हणून मी त्यांना केलेली ती सूचना होती. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद किंवा विवाद असण्याचं काही कारण नाहीये किंवा याबद्दलचं आम-, आमच्यामध्ये काहीतरी आता महायुतीमध्ये काहीतरी दरी पडली असं समजण्याचं सुद्धा काही कारण नाही.
सातत्यानं राजीनामा मागितला जातोय, सातत्यानं राजीनामा मागितला जातोय. तुमचं एकनाथ शिंदेशी काही बोलणं झालंय का? कारण तुम्ही असतील किंवा योगेश कदम असतील, दोघांचाही राजीनामा विरोधक.
नाही, काय तसं काही नाही. मो-, बाकी जे काही तुमच्या बातम्या येतात त्या बातम्यामध्ये तसं काही तथ्य नाही. प्रत्येक नेत्यांचं, नेत्यांशी त्या संबंधित मंत्र्यांचं बोलणं झालेलं असतं आणि ते आमचं सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि म्हणून आम्ही या आरोपाकडे जास्त गांभीर्याने पाहत नाही.